हिंगोलीत शेतकरी आक्रमक, रस्त्यावर सरण रचून केला शासनाचा जाहीर निषेध. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही हिंगोली जिल्ह्यातील ठळक घडामोडी. जिल्ह्यातील हाताळा फटीवर भर रस्त्यात सरण रचून अनोखं आंदोलन. ओला दुष्काळ आणि हेक्टरी 50,000 रुपये मागणी करत वाशिम सेनगाव हताळा फाटीवर सरण रचून रास्ता रोको. तब्बल 3 रास्ता रोको आंदोलन. पेट्रोल आणि डिझेल अंगावर टाकताना पोलीस धावले, साहित्य घेतले ताब्यात. महाराष्ट्राला पावसाने अक्षरशः झोडपून काढलं आणि होत्याचं नव्हतं झालं. मराठवाड्यातील अनेक ठिकाणी आसमानी संकटाचं सावट पसरलंय. हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला. सोयाबीन, कापूस, हळद, बागायती शेती, केळी पावसामुळे खरडून गेल्या. त्यामुळे शेतकरी शेतमजूर हवालदिल झालाय. हिंगोली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा आणि नुकसान भरपाई म्हणून 50,000 रुपये देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली आहे. सततच्या पावसामुळे हिंगोली जिल्ह्यावर ओला दुष्काळाचं सावट निर्माण झालं असून नदीकाठच्या तसेच परिसरात पडलेल्या मुसळधार पावसामुळे पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून हळद, ज्वारी, मूग, उडीद, सोयाबीन तसेच फळबागांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अक्षरशः शेतामध्ये पिकाऐवजी पाणीच पाणी झालं असून शेताला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालेल्या परिस्थितीत आहे. शेतकरी रोज मजूरदार हवालदिल झालाय. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर तसेच हेक्टरी 50,000 रुपये अनुदान देण्याची मागणी करण्यात आली आहे. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव ते वाशिम रस्त्यावर हाताळा पाटीजवळ शेतकऱ्यांचे हाताळा पाटीवर अक्षरशः जिवंतपणे सरण रचून भर रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे गजानन कावरखे, नामदेव पतंगे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी या रास्ता रोकोमध्ये भाग घेतला. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. यावेळी सेनगाव तहसीलचे नायब तहसीलदार सरोदे आणि त्यांचे महसूल कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन लेखी आश्वासनानंतर हे रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी सेनगाव हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ आजेगावकर.
तुम्ही आमच्या मरणाकडे लक्ष द्यायला तयार नाही आहात, म्हणून या ठिकाणी आमचं सरण आम्ही आमच्या हाताने या ठिकाणी रचलेलं आहे. म्हणून या सरणावर बसून या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रातल्या सरकारला या ठिकाणी सांगणार आहोत की तुम्ही मायबाप आहेत. तुम्ही खुर्चीवर यायच्या पहिले शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं. आज तुमचं आश्वासन कुठं आहे? आज आम्हाला गरज आहे. आज तुम्ही आम्हाला शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून त्या ठिकाणी उभारी देण्याचं काम करायला पाहिजे. का तर सरकार हे मायबापाच्या भूमिकेमध्ये असतं, परंतु भावांनो, हे सरकार शेतकऱ्यांकडे त्या ठिकाणी कानाडोळा करत आहे, शेतकऱ्यांना गृहीत धरण्याचं काम करत आहे. एकीकडे व्यापाऱ्यांचं, उद्योगांचं हजारो कोटी रुपयांचं कर्ज राईट ऑफच्या नावाखाली माफ केलं जातं, परंतु आत्महत्याच्या उंबरठ्यावर असलेल्या शेतकऱ्याकडे नव्हे तर आमच्या मायच्या कपाळाचं कुंकू पुसल्या चाललं, आमचा बाप त्या ठिकाणी फासाकडे पाय ओढल्या चाललं, परंतु हे शासन प्रशासन आमच्या कर्जमाफीकडे लक्ष द्यायला तयार नाही. ना शेतकऱ्यांच्या कुठल्या प्रकारच्या मालाला भाव आहे, मालाच्या भावाचा आता तर प्रश्नच गेला. का तर आमच्या शेतामधलं माल त्या ठिकाणी वाहून गेला, नव्हे तर आमच्या शेतामधली संपूर्ण माती त्या ठिकाणी खरडून गेली. दोन दोन चार चार वर्ष काही काही शेतामध्ये आम्हाला पेरायचं काम नाही भावांनो. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्ती, शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा, शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा. शेतकरी विरोधी या सरकारचं करायचं का? शेतकरी विरोधी या सरकारचं करायचं का?
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.